जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. तर मित्रांनो, यामध्ये बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूंचा संच पुरवला जातो, त्यालाच मित्रांनो इसेन्शियल किट असे म्हटले जाते. तसेच मित्रांनो, यामध्ये बांधकाम कामगारांकरिता safety kit म्हणजेच सुरक्षा संच देखील दिला जातो. तर मित्रांनो, कालच म्हणजेच 18 जूनला एक Gr काढण्यात आला आहे आणि त्यामध्ये या अत्यावश्यक संच तसेच सुरक्षा संचामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तो मोठा बदल नक्की कोणता करण्यात आला आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या बांधकाम कामगारांना पहिले अत्यावश्यक संचामध्ये 7 वस्तू भेटत होत्या, तर मित्रांनो त्यामध्ये आत्ता 10 वस्तू दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, त्या 10 वस्तू कोणत्या ते आपण पाहूया. तर मित्रांनो, यामध्ये बांधकाम कामगारांना पत्र्याची पेटी देखील दिली जाणार आहे, तसेच प्लॅस्टिकची चटई देखील दिली जाणार आहे, धान्य साठवण कोटी क्षमता 25 किलो ही देखील दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, धान्य साठवण कोटी क्षमता 22 किलो हे देखील दिले जाणार आहे. बेडशीट देखील दिली जाणार आहे, चादर देखील दिली जाणार आहे, blanket देखील दिलं जाणार आहे, साखर ठेवण्याचा डबा देखील दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, चहा पावडर ठेवण्यासाठी डबा देखील दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, वॉटर प्युरिफायर 18 लिटर कॅपॅसिटीचा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ फक्त मंडळाकडील नोंदणीत सक्रिय बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. तर मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांनी नोंद केली आहे त्याच बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज तुम्हाला पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे करायचा आहे. तर मित्रांनो, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर सेफ्टी किटमध्ये सुद्धा म्हणजेच सुरक्षा संचामध्ये सुद्धा मोठा बदल करण्यात आला आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या बांधकाम कामगारांकरिता सेफ्टी किटसुद्धा दिले जाते आणि त्यामध्ये तुम्हाला सुरक्षा हार्नेस बेल्ट म्हणजेच सेफ्टी हार्नेससुद्धा भेटणार आहे. तसेच मित्रांनो, सुरक्षा बूट म्हणजेच सेफ्टी शूजसुद्धा भेटणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कानासाठी सुरक्षा प्लग म्हणजेच ear plug भेटणार आहे, मूकपट्टी म्हणजेच मास्कसुद्धा भेटणार आहे. याकरिता तुम्हाला reflective jacket मिळणार आहे.
हेल्मेटसुद्धा यामध्ये मिळणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सुरक्षाकरिता safety gloves म्हणजेच सुरक्षा हातमोजे देखील देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, safety goggles देखील तुम्हाला देण्यात येणार आहेत. मच्छरदाणी म्हणजेच मॉस्किटो नेट देखील तुम्हाला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, पाण्याची बाटली देखील तुम्हाला पुरवली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला स्टीलचा जेवणाचा डबासुद्धा दिला जाणार आहे. solar torch यामध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, प्रवासी बॅग म्हणजेच ट्रॅव्हल किट बॅगसुद्धा यामध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला योजनेच्या अटी व शर्ती देखील देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये मंडळाकडील नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे हा अर्ज भरून दिल्यानंतर त्यांना सुरक्षा संच म्हणजेच safety kit पुरवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सर्व बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या बांधकाम कामगारांकरिता शेअर करा, कारण मित्रांनो, सर्वांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.